नमस्कार. फायनली गोपाळला जेव्हा कळतं की ही श्रीकला गावातील लोकांसाठी खूपच धोकादायक आहे आणि या बाईशी मी लग्न करायसाठी एक पाऊल पुढं टाकलं आहे आणि जर मी चुकून या श्रीकलाशी लग्न केलं तर माझ्या आयुष्याची तर वाट लागेलच, पण त्यासोबत या विठूच्या वाडीत असं काही एक दुष्काळ येईल आणि लोक अक्षरशः बेजार होतील असं वातावरण तयार होईल. असं जर मला नाही होऊ द्यायचं असेल तर या श्रीकलेला चांगलंच थोबडवून कायमस्वरूपी या विठूच्या वाडीतून हाकलून दिलं पाहिजे. आणि अशातच आता गोपाळचा चेहरा लांबूनच व्यंकू महाराजांनी पाहिलेला असतो. व्यंकू महाराज स्वतःशी बोलत असतात, गोपाळच्या मनात नक्कीच काहीतरी चाललंय, त्याशिवाय गोपाळ एवढ्या गहन विचारामध्ये हरवू शकत नाही. आणि अशातच आपण पाहतोय थेट गोपाळ आता काही बोलणार तेवढ्यात व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ काय झालंय, कसला विचार करतोयस तू? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, बाबा खरंच मी चुकलो. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ तेच तर विचारतोय, कशाबद्दल चुकलोय म्हणतोयस हे तर क्लिअर कर. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, बाबा मला वाटलं मी श्रीकलेशी लग्न केलं तर माझं आयुष्य सुधारेल, पण मला नशीब त्याआधीच कळलंय ही श्रीकला चांगली मुलगी नाही आहे, तर ती या गावाचं भलं होऊ नये आणि आपल्या विठूच्या वाडीत कायम काही ना काही व्याप उघडून यावा यासाठी ती प्रयत्न करत आहे. त्यावर मात्र व्यंकू महाराज म्हणत असतात, हेच मी तुला समजावून सांगण्याचा इतक्या दिवसांपासून प्रयत्न करत होतो, पण शेवटी तू कधी माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाहीस, पण आज तुझे डोळे उघडलेत हे पाहून खूप बरं वाटलं. आता तर क्लिअरली सांगतो तुला, काळजी करायची गरज नाहीये, तू ठाम राहा, तुला कसलाच प्रॉब्लेम मी होऊ देणार नाहीये. आता हे वाक्य ऐकल्यावर व्यंकू महाराजांना गोपाळ म्हणत असतो, बाबा मी आत्ताच्या आत्ता श्रीकलेच्या त्या घरावर जातो आणि तिला चांगलंच दंडावून येतो. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, श्रीकला अजून त्या घरात नाहीये, तर ती आपल्या वाड्यात केव्हाची आली आहे, मोठ्या वहिनींशी बोलते ती. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, तिची हिंमतच कशी झाली आपल्या वाड्यात पाय ठेवायची? त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, काही गोष्टी तुला आता कळल्यात, आधी तुला यातलं काहीच माहिती नव्हतं, त्यामुळे ती इथे आली आहे. तिच्याशी नीट वाग, शेवटी ती स्त्री आहे, आपण एका स्त्रीचा मान हा राखलाच पाहिजे. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, बाबा काळजी करू नका तुम्ही, मी तिला माझ्याकडून कोणत्याच प्रकारचा उलट त्रास होऊ देणार नाहीये, पण तिला मी आता चांगलीच अद्दल घडवणार आहे.
अशातच आता गोपाळ मोठ्या बाईंच्या बेडरूममध्ये धावत जातो आणि तिथं बसलेल्या श्रीकलेच्या हाताला धरून तिला बाहेर आणतो. गोपाळ म्हणत असतो, काय गे भवाने, तुझी हिंमत कशी झाली आमच्या या दिग्रसकरांच्या वाड्यात पाय ठेवायची? अचानकपणे गोपाळ ज्या पद्धतीने वागत असतो ते पाहून श्रीकला हादरते. ती म्हणत असते, गोपाळ काय झालंय काय तुला? तू चक्क माझ्याशी अशा भाषेत बोलतोयस? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, हो, कारण मला तुझं सत्य कळलं आहे. तू या गावच्या भल्यासाठी नाही तर हे गाव कायमस्वरूपी नष्ट व्हावं, या गावात रोजगारी नाही तर रोगराई यावी यासाठी प्रयत्नशील आहेस. माझ्याशी लग्न करून या गावामध्ये तू आणखी विष पसरवण्याचा प्रयत्न करणार आहेस आणि तेच मला होऊ द्यायचं नाहीये. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, गोपाळ तुझा काहीतरी गैरसमज होतोय, का का वागीन मी असं? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, ते काही मला माहिती नाही, पण मी म्हटलंय ना, नाही म्हणजे नाही. तुझ्यासारख्या व्यक्तीला या ठिकाणी असल्या प्रकारचा कोणताही काम करण्यास बंदी आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय तिथे आलेल्या इंदूने या दोघांचं बोलणं ऐकलेलं असतं. इंदू लगेचच बोलत असते, गोपाळ अरे काय झालंय, असं का वागतोयस तू तिच्याशी? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, इंदू इंदू मला माफ कर, मला आज कळून चुकलं आहे. तू जे मला समजवण्याचा इतके दिवस प्रयत्न करत होतीस ना, आणि मी समजून घेण्याचा प्रयत्न करत नव्हतो. खरंच मला हे सगळं आधी समजून घ्यायला हवं होतं. ही श्रीकला आपल्या गावासाठी, आपल्या घरासाठी योग्य नाही आहे. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, चल मला तुला आणखी काही सत्य सांगायचं आहे. गोपाळ लगेचच आता इंदूबरोबर जातो. तर इंदूने गोपाळला श्रीकलेची ती एक ओळखीची व्यक्ती असते जिच्याबरोबर श्रीकला काही ना काही कांड करण्याचा नेहमी प्रयत्न करत असते, त्या व्यक्तीला गोपाळने हाताला धरून आता रस्त्याच्या मध्यभागी आणलेलं असतं आणि सगळ्या गावकऱ्यांना बोलवून असं म्हटलेलं असतं, गावकऱ्यांनो ऐका, माझी होणारी बायको श्रीकला आणि तिचीही साथीदार हे दोघंही मिळून आपल्या गावचा विनाश करण्यासाठी, गावात रोगराई पसरवण्यासाठी कायम प्रयत्नशील होते. आज मला या दोघांचं एक सच्चाई कळली आहे. त्यामुळे हे लग्न थांबवत या दोघांना कायमस्वरूपी या वाड्याबाहेर प्लस या विठूच्या वाडीबाहेर हाकलवण्याचा मी प्रयत्न करत आहे. मला तुम्हा दोघांची साथ हवी आहे. त्यावर लगेचच आता गावकरी म्हणत असतात, अगदी बरोबर बोलतोय गोपाळ, बोल काय करायचं. त्यावर लगेचच आता गोपाळने काळं मागवलेलं असतं आणि ते काळं श्रीकलेच्या थोबाडावर फेकत संपूर्ण पद्धतीने तिला काळं फासून थेट आता गावातून धिंड काढायला सुरुवात केलेली असते. गावातली लहान मोठी सगळी आता त्या धिंडमध्ये सामील होऊन श्रीकला मुर्दाबाद, श्रीकला पापी आहे, श्रीकला बाई नाही तर एक श्रीकला फक्त फालतुणी आहे असं म्हणत तिची गावभर धिंड काढतात. तेवढ्यात आपण पाहतोय मोहितराव लांबूनच हे सगळं पाहत असतो. तो स्वतःशी बोलत असतो, बाप रे, काय अवस्था केली आहे श्रीकलेची, बाप रे, मला तर या इंदू गोपाळपासून थोडं लांबच राहिलेलं बरं, नाहीतर उद्या यांचं डोकं फिरलं तर या श्रीकलेच्या जागी माझाही नवा असेल. आणि अशातच आता शेवटी गावाच्या वेशीबाहेर श्रीकलेला हाकलून देण्यात आलेलं असतं. त्याच वेळेला आपण पाहतोय आता गोपाळ तिथे इंदूचे हात जोडून माफी मागत असतो. तो म्हणत असतो, इंदू माफ कर मला, तू कितीतरी वेळा मला सगळं काही समजून सांगण्याचा प्रयत्न केलास की गोपाळ ही श्रीकला योग्य नाही आहे, हिच्यापासून लांब राहा, पण मी तुझं काही ऐकलं नाही. पण मला आज खूप बरं वाटतंय, माझं लग्न व्हायच्या आधीच मला सगळं सत्य कळालं. त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ काही झालं किती झालं तरी एकेकाळचा तू माझा लहानपणीचा मित्र आहेस, तुझं कधीही अहित व्हावं असं मला वाटणार नाही, पण नको काळजी करूस तू, तुझं भवितव्य उज्ज्वल आहे, तुला एक चांगली मुलगी मिळणार जिच्याबरोबर तू चांगला संसार करशील. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, खरंच इंदू किती चांगली आहेस तू, मी तुझा कधीच एवढा विचार केला नाही जेवढा तू माझा करतेस. मित्रांनो, तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.